हे बघा, आपण याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे आणि जिरे पण टाकून घेतलेले आहे. आता आपण टाकू याच्यामध्ये कढीपत्ता. दिसतोय का तुम्हाला? आणि आता आपण टाकूया थोडासा कांदा, जो मी बारीक कट करून घेतलेला आहे. आपण आज भात बनवत आहे, एकदम सिंपलसा भात. कधी कधी असतं ना, जास्त नाही मसाला त्याच्यामध्ये ना भाज्या बिज्या खाऊ वाटत, तर अशा पद्धतीने सिंपलचं बनवायचं, म्हणजे करायला पण जास्त वेळ लागत नाही भात आणि चवीला पण खूप मस्त लागतो. आणि फक्त एक सुहाना बिर्याणी मसाल्याचं एक पॅकेट घालायचं त्याच्यात बस. आणि सिंपल कांदा, शिमला मिरची असेल तर असेल, नसेल तरी पण चालेल. कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचा आणि मसाला टाकायचा, खूप मस्त बनतो. एक बार नक्की ट्राय करून बघा. बघा, आपला कांदा झालेला आहे रेडी. बघा, ब्राऊन ब्राऊन झालेला आहे थोडासा. जो सिंपलसा भात जो बनवू राहिलो ना आपण, तर तो असा हे नाही झाला पाहिजे. बघा, सिंपल भात बनवण्यासाठी कांदा जास्त जाळावा नाही लागत, थोडासा असला तरी पण चालतो. आता आपण याच्यात टाकूया बारीक कट केलेली शिमला मिरची. बघा, शिमला मिरची. आणि आता आपण टाकून घेऊया लगेचच टमाटर. बघा, टाकून घेतलेले टमाटर, शिमला मिरची, कांदा, जिरा, तेल, कढीपत्ता, बस एवढं सगळं टाकायचं. आणि आता मी टाकणार आहे सुहाना बिर्याणी मसाला. 10वाला जे पॅकेट असतं की नाही, ते पूर्ण टाकून द्यायचं, म्हणजे ती चव छान येते, मसाल्यामध्ये कंजूशी नाही. बघा, तेव्हाच बिर्याणी छान बनते जेव्हा मसाल्यामध्ये कंजूशी आपण करणार नाही तेव्हा. बघा, मी आता टाकून दिलेला आहे बिर्याणी मसाला. आणि लास्टला आता आपण टाकणार आहे तांदूळ. बासमती तुकडा तांदूळ घेतलेले आहे. तुम्हाला तुमच्याकडे जे असेल ते तसं तुम्ही बनवून खाऊ शकता. जे तुम्हाला आवडत, ते जे आवडत असेल तांदूळ क्वालिटी, त्या क्वालिटीचे घेऊन तुम्ही बनवून खाऊ शकता. पण या पद्धतीनं एक बार नक्की बनवा. बघा.
आपण घेऊया मिक्स करून. आणि एकदम सिंपल पद्धतीने, आणि जास्त झंझट पण नाही, भाज्या बिज्या कापायचं कशाचं कशाचं कशाचंच नाही. एकदम सिंपल आणि खायला पण एकदम टेस्ट लागते.
खाली खेळ ना, इथं खेळायला जागा आहे का?
आणि आता आपण याच्यात टाकून घेऊया पाणी.
जाय ना तिकडे खेळायला जा. तू खेळ खाली, मी तुझ्या बरोबर खाली खेळतो.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, मी 5 मिनटं पहिले तांदूळ भिजत घातलेले होते पाण्यामध्ये. बघा, धुवून धावून ठेवून भिजत घातलेले होते. आणि एकदम अशी मऊ लुसलुशीत झाला पाहिजे आपला भात. त्यासाठी आपण पाणी जे आहे ना ते व्यवस्थितच टाकायला हवं, नाही तर चिकट बनतो. बघा, आणि या तांदळाला जास्त पाणी नाही लागत. जे करून दुसऱ्या क्वालिटीच्या तांदळाला पाणी लागतं ते करून या तांदळाला पाणी नाही लागत आहे. आणि आता आपण सगळ्यात लास्टला आपण टाकून घेऊया मीठ. बघा, आपण टाकूया याच्यात चवीप्रमाणे मीठ. आणि आपण याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. बघा, अशा प्रकारे. आणि लगेच 10 मिनिटात कुकरमध्ये तयार होते, 2 शिट्टीमध्येच. आणि आता आपण याला घेणार आहे झाकण लावून. आता आपण लावणार आहे झाकण.
हे पहा, आता 10 मिनटं झालेले आहे आणि आता मी तुम्हाला तुमच्यासमोर मी झाकण जे आपलं ते खोलून दाखवणार आहे.
आणि आता आपण 10 मिनटं वेट करूया.
तर हे बघा, मी वाफ काढून घेतलेली आहे आणि झाकण खोलून दाखवलं. हे बघा, किती मस्त मऊसूत आणि मोकळी खिचडी आपली बनवून झालेली आहे तयार. आणि तुम्ही बोलसान हे काय सराटा हे करताच त्याचे गोळे गोळे व्हायला लागले, पर तसं नाही आहे. एका हातात मोबाईल पकडलेला आहे आणि एका हातानं ते जास्त हे झाल्यामुळं हलवणं सगळं व्यवस्थित मिक्स करणं शक्य नाही आहे, म्हणून तसं दिसतंय. मी तुम्हाला सराट्यावर घेऊन दाखवते. हे बघा, एकदम मोकळी बनलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.